राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR Patil. बीडमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अत्यंत एक निर्दयीपणे दुर्दैवी santosh Deshmukh यांचा बळी गेला, हत्या झाली आणि त्यानंतर का होईना बीडची ही दहशतीचं वातावरण असणारी परिस्थिती महाराष्ट्र राज्याच्या समोर आली. या केसमध्ये खरं तर santosh Deshmukh यांची हत्या झालेली आहे, आपण तसं तर बोलायला नाही पाहिजे, परंतु संतोष अण्णा देशमुख यांनी हत्या झाल्यानंतर म्हणजे जीव गेल्यानंतर देखील बीडमधल्या सामान्य आणि दहशतीमध्ये जीवन जगणाऱ्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. ही गोष्ट आपण विसरून चालणार नाही. डेफिनेटली या केसमध्ये सूरज धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, ज्यांनी ज्यांनी या केसमध्ये सभागृहामध्ये हा मुद्दा उचलून धरला आणि त्याच्यामुळं या मुद्द्याला राजकीय वळण न लागता हा मुद्दा पूर्ण राज्यामध्ये गाजला. कारण सभागृहामध्ये सगळे मीडिया असतं त्या ठिकाणी आणि सभागृहामध्ये एखादा मुद्दा मांडला की त्याचं मीडियामध्ये चर्चा केली जाते आणि त्यामुळे ह्या गोष्टीला मीडिया अटेन्शन जास्त मिळालं आणि या निमित्ताने का होईना बीडमधले राजकीय बीडमधली जी दहशतीचं वातावरण आहे ही पूर्ण राज्याला समजायला लागलं. कशा प्रकार अजून 10% पण राज्याला समजलेलं नाही आहे, कारण अजून लोकं बोलायला तयार नाही आहेत कॅमेऱ्यासमोर येऊन. खूप वेळ काळ आहे, अजून लोकं घाबरलेली बाहेर अजून आलेली नाही त्या धक्क्यातून. कारण साधी सिंपल गोष्ट आहे, बीडमध्ये तुम्हाला सांगतो, संतोष अण्णा देशमुखांची ज्यांनी हत्या केली ते 3 मारेकरी, म्हणजे 2 मारेकरी आणि त्यांचा मास्टरमाइंड असंही बोललं जातं. आणि ज्या आरोपा म्हणजे ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे खंडणीचा, ते dhananjay mundeंचे जवळचे किंवा राईट हँड म्हणा किंवा बिझनेस पार्टनर म्हणा, व्यावसायिक त्यांचा पार्टनर आहेत, ते walmik karad याला देखील अजून अटक झालेली नाही आहे. जवळजवळ 16, 17, 18 दिवस झाले आणि ही अटक न होऊ देणं हे कोणाच्या फायद्याचं आहे, 2 मिनिटात ते समजून घेऊया. त्याच्यानंतर dhananjay munde काय बोलले ते समजून घेऊया आणि बरेच लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्याच्याबद्दल देखील आपण चर्चा करूयात. सगळ्यात महत्त्वाचं, आपण dhananjay munde हा म्हणजे walmik karad अटक न करणं ह्या पाठीमागचा गेम कोण खेळतंय, साधी सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला 2 मिनिटात क्लिअर करून टाकतो. dhananjay munde यांचा राईट हँड आहे walmik karad आणि राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात बदनाम नाव कोणाचं झाले तर वाल्मिक कराडचं झालेलं आहे. परंतु वाल्मिक कराडच्या डोक्यावर कोणाचा हात आहे? dhananjay mundeंचा हात आहे, जे आता मंत्री आहेत. आता मंत्री आहे, त्यांचा राजकीय वरदहस्त मोठा असल्यामुळे त्यांना ajit pawar डायरेक्ट कारवाई करू शकतात का? अजिबात नाही. devendra fadanvis, आता आणखी एक गोष्ट, ज्या santosh देशमुखांची हत्या झाली हे santosh Deshmukh BJPचे बूथ प्रमुख होते. पंकजाताई स्वतः बोलल्या की माझा लेकरू माझा बूथ प्रमुख होता, त्या लेकराला न्याय मिळायला पाहिजे.
हे पंकजाताईंचं वाक्य आहे. आता ते लेकराच्या न्यायासाठी अजून त्या लेकराच्या परिवाराला भेटायला का गेले नाहीत ह्याचं अजून त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे, परंतु ते बोललेत तर ठीक आहे, आपण चला पकडून चालू. तर devendra fadanvis हा मुद्दा सोडणार आहेत का? अजिबात नाही, कारण devendra फडणवीसांचे अत्यंत जवळचे आणि बीड जिल्ह्यातले ते आमदार सुरेश धस यांनी हा सभागृहामध्ये मुद्दा उचलून धरला आणि पूर्ण ताकदीने हा मुद्दा उचलून धरला. खरं तर devendra फडणवीसांची इच्छा नसती की DMच्या विरोधामध्ये काय बोलणं, DM म्हणजे dhananjay munde यांच्या विरोधामध्ये काय बोलणं, तर त्यांनी तसे आदेश दिले असते किंवा त्यांनी तसं दम दिला असता सुरेश धसांना की तुम्ही dhananjay मुंडेंच्या विरोधात काही बोलू नका आणि बीडच्या विरोधात काही बोलू नका. परंतु सुरेश धस यांना कुठल्याही प्रकारचा दबाव न टाकता त्यांना पाहिजे ते बोलू दिलं ते devendra फडणवीसांनी. आणि मला तर असं वाटतं की जाणून बुजून walmik karad डिले करतायत पकडण्यासाठी, कारण पोलिसांवरती प्रचंड विश्वास आहे. महाराष्ट्र पोलीस प्रचंड चांगलं काम करते जर त्यांच्यावरती दबाव नसेल कोणाचा तर. आत्ता बघा ना, बीडमध्ये CID दाखल झाले, आज CID दाखल झाली, लगेच SPने आदेश दिले, त्या कैलास फड नावाच्या एका व्यक्तीला अटक झाली ना. ह्याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्र पोलीस उत्तम काम करतं, त्यांच्यावरती डाऊट घेण्यासारखं कुठल्याही गोष्टीचं कारण नाही आहे. परंतु जर त्यांच्यावर राजकीय वरदहस्ताने हात कोणाचा नसेल आणि ते कोणाच्या दबावाखाली काम करत नसतील तर डेफिनेटली ते एकदम सुतासारखं काम करतात. आणि तरी देखील walmik karad जर कोणी अटक करत नसेल आणि walmik karad हा मिळत नसेल तर ह्या पाठीमागे काय स्ट्रॅटर्जी आहे हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. मी तुम्हाला ओपनली सांगतो, ह्याच्या पाठीमागे अशी एक स्ट्रॅटर्जी असू शकते, आहे असं नाही म्हणत मी, असू शकते की जेणेकरून walmik karad अटक उशिरा करायची, जेणेकरून जनतेमध्ये रोष वाढेल आणि इतर अजून घटना घडणाऱ्या आहेत किंवा घडलेल्या आहेत ह्याच्या आधी पाठीमागे ह्या सगळ्या घटनांचा उजागर होईल, ह्या सगळ्या घटनांबद्दल जनतेचा आक्रोश वाढेल आणि मग त्याच्यानंतर walmik karad तर आज ना उद्या अटक करतील ना, walmik karad स्वतःहून सरेंडर करेल, तो डाऊट नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो मेन आरोपी आणि सगळ्यांकडून आका आका म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातोय त्या आकाचं वजन कमी करण्यासाठी मला वाटतं हा सगळा केलेला प्रयत्न आहे. कारण devendra फडणवीसांच्या हाती गृह खाते आणि devendra फडणवीसांना खूप चांगल्या प्रमाणे समजतं की गृह खातं कसं चालवायचं, कारण त्यांच्याकडे बऱ्याच वर्षापासून हे गृह खाते आणि त्यांना चांगला अनुभव पण आहे. मग एवढं सगळं असताना तुम्हाला साधी सिंपल गोष्ट वाटत नाही की walmik karad काय पोलिसांच्यापेक्षा मोठा झाला की त्याला अटक करणं अवघड आहे? नाही, त्याला जाणून बुजून अटक करत नाही आहेत. ते का त्याचं कारण मी तुम्हाला आता थोडा वेळ सांगितलं. आता बीडमध्ये काय चाललं आहे ते समजून घ्या. CID आलेली, बीडचे नवीन SP आलेले आहेत. SP तर प्रचंड चांगल्या पद्धतीनं जनतेच्या हितासाठी कामं करत आहेत. SP म्हणजे जे आता नवीन आलेले कावत साहेब आहेत, त्यांनी आल्याच्या दिवशी सांगितले की माझं ऑफिस हे 24 तास उघडं असणार आहे, कुठल्याही बीड नागरिकांनी माझ्या ऑफिसमध्ये यावं आणि त्यांना होत असलेला त्रास मला सांगावा, आपण त्याच्यावरती डेफिनेटली त्यांना संरक्षण देऊन कारवाई करणार आहोत.
त्याचं त्यांनी आज उत्तम उदाहरण दिलं. जे रील स्टार म्हणून सोशल मीडियावरती फेमस असणारे कैलाश फड आणि निखिल फड हे बंदुकीनं गोळ्या हवेत उडवताना जे यांची व्हिडिओ व्हायरल झालेले, आपण देखील व्हिडिओ बनवलेला त्यांचा. आज त्याच्या एकापैकी त्या दोघांपैकी एकाला म्हणजे कैलाश फड याला पोलिसांनी, परळी पोलिसांनी अटक केलेली आणि ते SPच्या आदेशाने अटक झालेली. ह्याचा अर्थ डेफिनेटली SPचं असं एक प्रकारे दाखवून देणे की बीडची जी जनता आहे, या बीडच्या जनतेसोबत पोलीस प्रशासन आहे आणि पोलिसांची जी काही मलिन प्रतिमा झालेली आहे ती प्रतिमा कुठेतरी स्वच्छ करण्याचं काम नवीन आलेल्या SPंनी केलेलं आहे. खरं तर हे काम आधीच्या SPंचं होतं, परंतु आधीच्या SPंमुळे आपण म्हणू शकतो काही बोला तुम्ही, त्याचं सगळं साफ करण्यासाठी नवीन SP त्या ठिकाणी आलेत आणि जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली. आता बीडमध्ये CID आलेली आहे. CID एका बाजूने तपास करतात. आज 6 तास massajog या गावामध्ये CID होती. बरेचसे क्लू लागलेले आहेत आणि आता असं बोललं जाते की या खुनाच्या आरोपातला जो मुख्य आरोपी आहे सुदर्शन घुले, ह्याला लवकरात लवकर अटक करतील. आणि इथपर्यंत आपल्याला माहिती मिळाली की 28 तारखेला बीडमध्ये सर्व बीड जिल्हावासियांकडून संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी हे आंदोलन उभा केलेलं आहे आणि ह्या आंदोलनाच्या आधी सुदर्शन घुले तुम्हाला अटक झालेला दिसेल. हे बघा, सगळ्यांना माहिती आहे कोण कुठे, फक्त कोणाची वेळ आल्यानंतर कोणाला अटक करायचं हे सगळं प्लॅनिंगनुसार सगळं सुरू आहे. ठीक आहे, 2 दिवस उशीर का होईना, पण हे सगळं सुरळीतपणे सुरू आहे आणि ह्या चांगल्यासाठी सुरू आहे असं मला तरी दिसतंय. आता या सगळ्या गोष्टीवरून स्पष्ट होते. मग तुम्ही म्हणाल की मग आज devendra fadanvis आणि dhananjay मुंडेंची भेट झाली, परंतु dhananjay मुंडेंची त्यांच्या मंत्रिमंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक होती, त्याच्याच बाजूला devendra फडणवीसांच्या देखील अधिकाऱ्यांची बैठक होती, त्या ठिकाणी दोघांची भेट झाली असं dhananjay मुंडेंनी आपल्याला सांगितले. आता dhananjay मुंडेंनी यावरती देखील सांगितताना प्रश्न विचारला की walmik karad कुठे, walmik karad अटक कधी होणार, तुमच्यावरती आरोप केले जातात. यावेळेला dhananjay मुंडेंनी असं सांगितलं की माझं राजकीय हे कमी करणं आणि मला ह्याच्यातून नष्ट करणं हे विरोधकांचं काम आहे आणि म्हणून विरोधक सकाळ संध्याकाळ माझ्या विरोधात बोलतात. DM साहेब म्हणजे dhananjay munde साहेब तुमच्या विरोधात का बोलत असतील ते लोक? कारण ज्यांच्यावरती इतके गंभीर आरोप झालेले ते तुमच्या आजूबाजूला फिरतात म्हणून तुमच्याबद्दल तो एवढं सगळे बोलतात. dhananjay मुंडेंचं म्हणणं आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय सकाळ त्यांची होत नाही आणि त्यांचा पूर्ण दिवसही जात नाही. आपण खरंच इतके प्रचंड मोठे आहात की त्यांच्या नावामुळे कोणाचीच सकाळ होत नाही या ठिकाणी. हे आपणही ॲक्सेप्ट केलेले आहे आणि जनतेने ॲक्सेप्ट केलेले आहे. आता बीडमध्ये काय होणार आहे, 28 तारखेला प्रचंड मोठा हा आंदोलन ठेवलेलं, मोर्चा ठेवलेला आहे, आंदोलन ठेवलेलं आहे आणि या आंदोलनाला खूप मोठे प्रमुख प्रमुख लोक येणार आहेत.
स्वतः manoj jarange patil येणार आहेत त्या ठिकाणी, संदीप क्षीरसागर, जितके मोठे राजकीय नेते, शरद पवार येणार आहेत, अंजली दमानिया ज्यांनी आता हे सगळं बीड प्रकरण हातामध्ये घेतलेलं आहे आणि रोज ते एक्सवरती आपला जे जे त्यांच्याकडे डिटेल्स मिळेल, डाटा मिळेल ते त्यांना शेअर करतायत. आणि हे कैलास फडला अटक केली आणि गुन्हा दाखल झाला हे अंजली दमानियामुळे झालेत, ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्याच्यामुळे या देखील त्या ठिकाणी जाणार आहेत 28 तारखेला. प्रचंड प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये जे जे पीडित शोषित लोक आहेत, जे जे दहशतीमध्ये राहणारी लोक आहेत, ही सगळी लोकं त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतायत. का? कारण संतोष देशमुखांच्या मुलीने आव्हान केलं आहे की माझ्या वडिलांना न्याय देण्यासाठी तुम्हाला जर तुमच्या वडिलांची अशी परिस्थिती झालेली बघायची नसेल तर या. आणि म्हणून मला वाटतंय की 28 तारीख ही बीडसाठी प्रचंड महत्त्वाची आणि 28 तारीख 28 डिसेंबर ही बीड जिल्ह्यासाठी एक टर्निंग पॉईंट पण असू शकते. कारण बीड जिल्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की यार कष्टकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, ऊसतोडी कामगारांचा जिल्हा म्हणून सगळ्या राज्याला माहिती आहे. या ठिकाणावरनं प्रचंड प्रमाणामध्ये संघर्षामधून लोकं वरती येतात आणि अशा बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होणं हे काही बीड जिल्ह्यासाठी चांगली गोष्ट नाही आहे ना बीड जिल्ह्यातल्या एखाद्या नेत्यासाठी चांगली गोष्ट आहे. पण इतके दिवस झाले तरी पण pankaja munde आणि dhananjay munde का बीडमध्ये जी घडलेली घटना, आपले santosh Deshmukh यांची हत्या झालेली, आज pankaja munde बोलल्या, त्या दिवशी पण बोलल्या, आज बोलले की माझ्या लेकराची हत्या झालेली म्हणजे santosh देशमुखांची हत्या झालेली आणि माझं लेकरू हे माझं बूथ प्रमुख होतं. मग ताई, तुमच्या लेकराची इतकी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या परिवाराला भेटण्यासाठी जाण्याची तुमची इच्छा देखील होत नाही आहे. हे कसलं तुमचं लेकरू? तुमचेच बंधू या राज्याचे आणि बीड जिल्ह्याचे मंत्री आहेत, त्यांचे सहकारी, त्यांचे बिझनेस पार्टनर, ज्यांच्यावरती खंडणीचा 2 कोटी रुपयाचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये देखील त्यांचा उल्लेख येऊ शकतो असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे आणि ते व्यक्ती आज फरार आहेत. मग तुम्ही तुमच्या बंधूंना सांगितलं नाही का की त्या व्यक्तीला अटक करा, कारण माझ्या लेकराला या ठिकाणी माझ्या लेकराची हत्या झालेली आहे, माझ्या लेकराला न्याय पाहिजे म्हणून. ते तर सोडा, आज dhananjay munde आणि pankaja munde, मी तुमच्यासाठी हा प्रश्न सोडतोय, dhananjay munde आणि pankaja munde या दोन्ही नेत्यांनी, मंत्र्यांनी आजपर्यंत बीडचे santosh Deshmukh यांच्या घरी व्हिजिट का दिली नाही, त्यांच्या पीडित कुटुंबाला भेटले का नाहीत, ह्याची काय कारणं असतील कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.